वा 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 वा, कसलं भारी वाटतंय तुम्हा सगळ्यांना बघून. सांगतो तुम्हाला कसं झालं. आता तुम्ही सगळे येणार म्हणून तयारीला मी आणि ओवी सकाळीच इथं आलो. वाडा रिकामा, पण आता भरलेला वाडा बघितलं ना, मन भरून आलं बघा माझं. असो, तर सगळ्यात आधी आमच्या सगळ्या रणदिवे कुटुंबातर्फे मी सारंग रणदिवे आणि आमची ठकूबाई,
काका.
सॉरी सॉरी, ठकूबाई नाही बरं काय, ओवी रणदिवे, ठकूबाई म्हणू नका बरं, रागवते.
ओवी रणदिवे.
हा, तर आम्ही दोघे मिळून तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. काय तुम्ही आमच्या विनंतीला मान देऊन एवढ्या लांबनं सकाळी लवकर उठून इथं आलाय, मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी हो. चहा पाणी झालं ना सगळ्यांचं? हा, बरं वाटलं. कसं आहे, सगळे येणार म्हणून तयारी जोरात केली हो, पण कधीतरी कुठेतरी काहीतरी कमी राहतं, तेव्हा गोड मानून घ्या, रागवू नका. काय तुम्ही सगळे आमच्या कुटुंबाचाच भाग आहात हो, म्हणून तर आमच्या कुटुंबाच्या या स्पेशल दिवशी आम्ही तुम्हाला सगळ्यांना इथं बोलावलंय. आणि इथं म्हणजे कुठं? ढेपेवाड्यात. कारणच तसे. मला सांगा, या सोहळ्यासाठी या वाड्याहून सुंदर दुसरी जागा असू शकते का? अजिबात नाही. कसं आहे, वाडा म्हणजे काय मला सांगा बरं. अहो, वाडा म्हणजे एकत्र कुटुंब पद्धती, म्हणजे वर्षानुवर्ष अनेक पिढ्या जिथं आनंदानं एकत्र नांदतात ती पद्धती म्हणजे वाडा पद्धती. काय वास्तू आहे अहो, या वाड्यामध्ये ना सण उत्सव असे एकट्याने साजरे होत नाहीत, असे तुम्हाला आम्हाला सगळ्यांना बोलवून असं मोठ्यापणाने साजरे होतात. वाडा असेल ना, तुम्हाला सांगतो, कुटुंबाचं गोकुळ होऊन जातो. आणि आमचं रणदिवे कुटुंब गोकुळच आहे, गोकुळ बघताच तुम्ही. तर
काका, किती बोलशील, ते कंटाळतील ना. पहिले आपण त्यांना सांगूयात की आपण त्यांना इथे कशासाठी बोलवलंय.
सॉरी, गडबडलो ना मी सगळ्यांना बघून. सॉरी सॉरी, सांग सांग.
मीच सांगते. आज माझ्या आई बाबांच्या लग्नाची 10वी अॅनिव्हर्सरी आहे.
ए, टाळ्या वाजवल्यात बरं झालं, पण तिच्या आई बाबांच्या लग्नाची नाही, माझ्या दादा आणि वहिनीच्या लग्नाचा 10वा वाढदिवस आहे.
माझ्या आई बाबांची.
माझ्या दादा वहिनीच्या. रागावली माझ्यावर, नेहमी रागावते. ए, टकूबाई. रागवू नको, रागवू नको, तुझ्या आई बाबांच्या लग्नाचा 10वा वाढदिवस आहे. खुश?
हा,
हा. तर तुम्हाला कळलेले, आमच्या हिच्या आई बाबांच्या लग्नाचा 10वा वाढदिवस आहे. सगळे आलेले आहात, न जेवता जायचं नाही सगळे.
अरे काका, जेवायला खूप वेळ आहे.
होय का?
पहिला उक्षण विसरलास का?
विसरेन कसा, आपल्या रणदिवे कुटुंबाची परंपराच आहे ती.
मग बोलव ना आई बाबांना. थांब, मीच बोलवते.
बोल.
आई बाबा या.
नमस्कार. आज आमच्या आमंत्रणाला मान देऊन तुम्ही सगळेजण इथं आलात, त्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार.
खरंच खूप मनापासून आभार, कारण आमच्या या आनंदाच्या आजच्या खास दिवशी, खास क्षणाला तुमच्यामुळे पूर्णत्व आलं.
वहिनी, आभार मानून झालेले आहे. सोहळ्याला पुढे नेऊया. औक्षण राहिले नाही का? आई, आजी, शर्वरीताई, या की औक्षण करूया. ना ना, विक्रांत भाऊजी पण आलेत. या या या. सौमित्र दादा, तू पण ये. ये सगळे या या.
लागो ना कोणाची नजर, रोज घराची दृष्ट काढते, जरी हाताला चटके, साऱ्या सुखाचा खास वाढते, खेळामध्ये संसाराच्या आनंदाचे राज येऊ दे. मन ओवाळणी सजवायची साजर भातुकली, तुटून पुन्हा जुळते अशी माती आपुली.
हे घ्या, हे घ्या. कसं आहे वहिनी, औक्षण झालेलं आहे, मंडळी जमलेली आहेत घरातली सगळी. एखादा उखाणा तरी झालाच पाहिजे.
हो भाऊजी, आता 10 वर्ष झाली लग्नाला.
मग काय झालं, दरवर्षी कुठं घेता? अहो, आज विशेष दिवस आहेत, आपल्या घरची मंडळी जमले, काय वाटतं उखाणा झाला पाहिजे की नाही? हा, एक एक उखाणा होऊन जाऊ दे.
केवळ 10 वर्षच नाही तर वर्षानुवर्ष हा संसार फुलावा. नाना, आई, आजी, भाऊजी, संपूर्ण रणदिवे कुटुंबाचा सहवास मिळावा. गाठीला आहे तुम्हा सगळ्यांचं प्रेम आणि शिदोरी नात्यांची. गाठीला आहे तुम्हा सगळ्यांचं प्रेम आणि शिदोरी नात्यांची. ऋषिकेश रावांची पत्नी अशीच ओळख लाभू दे जन्मजन्मी या जानकीची.
वा वहिनी वा, काय उखाणा घेतलायस, मस्त. दादा, वहिनीने उखाणा घेतलाय, वर टाळ्या पण घेतल्या. आता तुला पण उखाणा घ्यावा लागेल. अरे घे.
हे बघ सारंग, मला उखाणा वगैरे नाही घेता येणार, पण आज लग्नाचा 10वा वाढदिवस आहे म्हणून त्यानिमित्ताने मला जानकीला काहीतरी सांगायचं आहे.
जानकी, मी आजपर्यंत तुला हे कधीच बोललो नाही, पण तू या घरात आलीस आणि रणदिवे कुटुंब खऱ्या अर्थानं पूर्ण झालं. आमच्या सगळ्या सुखदुःखात तू सामील झालीस. जानकी, तुला लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. अशीच माझ्यासोबत राहा, माझा हात पकडून कधी न सुटण्यासाठी.
तुम्हाला पण लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा.
क्षण आहे, मलाच कसं तरी झालं. असो, तर आपल्या कुटुंबाच्या पद्धतीप्रमाणे मोठ्यांच्या पाया पडा आणि आशीर्वाद घ्या. आज खास दिवस आहे. माईक द्या माझ्याकडे, त्याच्यासाठी मी आहे. द्या.
ऋषिकेश, जानकी, तुमच्यामुळे आमच्या घराचं गोकुळ झालं आणि या माझ्या लाडक्या सुनेमुळे तर हिनी एका धाग्यात बांधलेल्या फुलांच्या हाराप्रमाणे आपल्या कुटुंबाला एकत्र बांधून ठेवलंय. खरंच आमच्या या घराला कुणाची दृष्ट न लागो.
नाही लागणार दृष्ट, कारण आपली परफेक्ट फॅमिली आहे, हो ना?
<laughs> काय बोललीस ताई. मंडळी बरं का, आमचे भाऊजी पण इथे आलेले आहेत, विक्रांत भाऊजी. भाऊजी, कसं वाटतंय तुम्हाला आज? जरा दोन शब्द बोलला तर.
नाही, खरंच खूप छान वाटतंय आणि रणदिवे कुटुंबांनी कधी मला आपलंसं करून घेतलं हे समजलं सुद्धा नाही. आणि मला असं वाटतं की कुटुंब कसं असावं तर रणदिवे कुटुंबासारखं असावं असं मला मनापासून वाटतं. खूप छान वाटलं मला इथे येऊन. ना तुम्ही कार्यक्रम इतका सुंदर करताय, चालू दे पुढे.
होय.
खरंच आमच्या भावना तुमच्यापर्यंत आमच्या सगळ्यांच्या शब्दातनं भावनातनं पोहोचत असतील. आमचं हे परफेक्ट कुटुंब आहे. पण आजच्या दिवशी आपल्या लग्नाच्या 10व्या वाढदिवसा दिवशी मला एक छोटीशी अनाउन्समेंट करायची आहे.
हा.
सौमित्र भाऊजी, करू ना अनाउन्समेंट का तुम्ही करताय? काय
लाजले लाजले.
मंडळी, आमच्या या परफेक्ट रणदिवे कुटुंबात एक परफेक्ट गोड अशी सुनबाई येणार आहे. तर मला असं वाटतंय भाऊजी आता जरा लाजतायत, तर मीच तिला बोलवते. ऐश्वर्या, ये ग.
हॅलो,
हाय. बरं ऐश्वर्या, आज तुझं रणदिवे कुटुंबामध्ये स्वागत आहे. तुला कसं वाटतं इथे येऊन?
खूप छान वाटतंय. Mom, Dad, please come.
या की.
सो मी ऐश्वर्या सयाजी विखे पाटील. वहिनी, thank you for this warm welcome. मला म्हणजे मी तुझ्यासारखी होईन की नाही मला माहीत नाही, पण मी होण्याचा नक्की प्रयत्न करेन. ऐश्वर्या, अगं प्रत्येक माणूस हा वेगळा असतो, त्यामुळे तू जशी आहे तशीच राहा. तुला हे अख्खं रणदिवे कुटुंब तसंच स्वीकारणार आहे आणि आमच्यात सामावून घेणार आहे. जसं आमच्या या रणदिवे कुटुंबाला स्टार प्रवाह परिवाराने अगदी प्रेमाने सामावून घेतलंय.
वा वा वा.